एखादी व्यक्ती जर तुमच्यावर खरं प्रेम करते की नाही हे कसं ओळखायचं? कधीकधी ते ओळखणं खूप कठीण होऊन बसतं आणि आपण मात्र फसत जातो. जेव्हा खूप काही घडून जातं तेव्हा कळतं की हे खरं प्रेम नव्हतंच. मग खरं प्रेम आहे की नाही हे कसं ओळखायचं? यासाठी काही सोप्या गोष्टी आहेत. जी व्यक्ती तुमचं मन जपते ती तुमच्यावर खरं प्रेम करते. पण जी व्यक्ती तुम्हाला म्हणेन ना की तू मला सोडून गेली तरी मला काही फरक पडत नाही, तो निव्वळ टाइमपास, ते प्रेमच नाही. अशी व्यक्ती तुम्हाला 100% धोका देणार. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्ही बिझी असाल तर तुम्हाला समजून घेईल, पण मला वेळ दिला नाही म्हणून कधीच भांडणार नाही. ज्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम आहे ती व्यक्ती कधीच तुम्हाला माझ्या मनाप्रमाणे वाग, हेच कर, ते करूच नको, ह्याच्याशी बोलू नको असं कधीच म्हणणार नाही. कारण त्या व्यक्तीचं तुमच्यावर मनापासून प्रेम असतं. या गोष्टी जर तुमच्या पार्टनरमध्ये असतील तर तुम्ही लकी आहात. त्या व्यक्तीला कधीच दुखवू नका, त्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करा.